चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीतील गंगाई गल्लीतील रस्त्याची दुर्दशा, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा दिला इशारा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ पाणीपुरवठा जलवाहिनीसाठी 1.5 वर्षापूर्वी खुदाई करण्यात आली. पेव्हिंग ब्लॉक निखळले. रस्त्यावरून ये जा करताना लहान मुलांसह वृद्धांना व वाहनधारकांना घाणेरडे पाणी अंगावर उडत असल्याने येथील नागरिकांसह रहदारी करणाऱ्या पादचाऱ्यांना याचा त्रास होत आहे. चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ग्रामपंचायतला याबाबत लेखी पत्रव्यवहार करून कल्पना दिली आहे, पण ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष केले आहे, असा आरोप करीत येथील गंगाई गल्लीतील नागरिकांनी शिवसेना स्टाईलने ग्रामपंचायतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आम्ही ग्रामपंचायतीचे खातेदार आहोत, नियमित कर भरतो, पाणीपट्टी भरतो, मग आमच्याकडे दुर्लक्ष का, असा संतप्त सवाल करीत.
माझं नाव सुकुमार बापू नेतकर, माजी ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच. या कोथळी गंगाई गल्ली व माळी गंगाई, मानगावे, तंबाके जाणं येणं या रस्त्याला वाहतूक लय आहे. पाहुणं पै आलं की रस्त्यावर राड उडतंय. परंतु वारंवार ग्रामपंचायतीला तक्रार देऊन, लेखी देऊन तरी ग्रामपंचायत दुर्लक्ष केलं आहे. याचं कारण एकच, जलमशीन योजना चालू केली आणि त्यामुळे पाईपलाईन उकरलं. उकरल्यामुळं ते पेविंग ब्लॉक सगळं ढिल्लं झाल्यात आणि प्रत्येकाने आपापल्या गल्लीतली घरा आपापल्या घरापुढं आम्ही बसवून घेतले. सदर ग्रामपंचायत इकडे दुर्लक्ष केलं आहे. तरी आम्ही आमच्या स्टाईलनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्टाईलनं आम्ही या आंदोलन करणार आहे. तरीच हे बसवून देण्याचं किंवा कोबा करून देण्याचं आश्वासन लवकरात लवकर दिलं नाही तर आम्ही चावडीसमोर आंदोलन करणार आहे. सर्व गंगाई गल्ली महिला पुरुष सगळेजण येऊन आम्ही आंदोलन करणार आहे. येत असताना प्रत्येकजण म्हणतोय सोशल मीडियावर बातमी टाकतात, सोशल मीडियावर बातमी टाकतात, परंतु प्रत्यक्षात इथं येऊन बघा, हे बघा.
सौ मी पल्लवी ऋषभ गंगाई, गंगाई गल्लीहून बोलते. इथून या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना खूप त्रास होत आहे. वृद्ध महिला, वृद्ध स्त्रिया, वृद्ध पुरुष किंवा लहान मुले स्कूलला जाताना फार प्रॉब्लेम येत आहे. तरी या रस्त्याचे सदर ग्रामपंचायत कोथळी यांना विनंती करते की हा रस्ता दुरुस्ती करण्यासाठी हे मदत करावी.
येथील नागरिकांनी या ग्रामपंचायत या रस्त्यावर आता काँक्रिटीकरण त्वरित करावे अशी मागणी केली आहे. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे विभाग प्रमुख सुकुमार नेचकर, शिक्षिका सौ पल्लवी गंगाई, देशभूषण चुडाप्पा, सनी माळी, संजय नेचकर, महावीर गंगाई, बाबर गंगाई आदींसह गल्लीतील नागरिक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.